शेतकरी कर्जमाफी प्लस नमो शेतकरी योजना. शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजचा हा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, कारण आज आपण कर्जमाफी आहे का नाही एवढ्यावर थांबणार नाही, तर कर्जमाफी प्रत्यक्षात कोणत्या टप्प्यावर अडकते, कोणत्या चुका शेतकरी करतो आणि त्या चुका टाळल्या तर फायदा कसा मिळू शकतो यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. कारण सध्या अनेक शेतकरी एकाच गोष्टीची वाट पाहत बसले आहेत, पैसे कधी येणार? पण त्याआधी काही गोष्टी समजून घेणं फार महत्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. सगळ्यात आधी एक वास्तवता लक्षात घेणं गरजेचं आहे. सरकार कर्जमाफी जाहीर करते, पण त्या निर्णयाची अंमलबजावणी ही कागदावर होत नाही, ती संगणकाच्या सिस्टीममध्ये होत असते. म्हणजेच तुमची माहिती डिजिटल स्वरूपामध्ये बरोबर असेल तर पुढची प्रक्रिया पुढे जाते. इथेच अनेक शेतकरी मागे पडतात. जमीन नावावर असते, पण सिस्टीममध्ये नाव वेगळं असतं. कर्ज घेतलेलं असतं, पण कर्जाचा प्रकार चुकीचा नोंदवलेला असतो. या छोट्या चुका मोठा अडथळा म्हणून बनतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीमध्ये सध्या एक महत्त्वाचा मुद्दा समोर येत आहे, तो म्हणजे कर्ज पुनर्गठन. म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी मागील वर्षात कर्ज भरण्यास अडचण आल्यामुळे कर्जाचं पुनर्गठन करून घेतलं आहे. अशा प्रकरणामध्ये कर्ज पीक कर्ज म्हणूनच ग्राह्य धरले जाईल. यावर अजूनही बँक स्तरावर चर्चा सुरू आहे. त्यामुळे ज्यांनी कर्ज पुनर्गठन केले आहे त्यांनी बँकेत जाऊन स्पष्ट विचारणा करणे अत्यंत महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. तसेच मित्रांनो, दुसरा नवीन मुद्दा म्हणजे थकीत कर्ज आणि चालू कर्ज यातील फरक. काही शेतकरी असं समजतात की फक्त थकीत कर्जाला कर्जमाफी मिळते, पण प्रत्यक्षात काही योजनांमध्ये ठराविक कालावधीतील कर्ज ग्राह्य धरले जाते. म्हणजे कर्ज चालू असलं तरी ते त्या निकषात बसलेले असेल तर त्याही विचार करू शकतो. त्यामुळे मी हप्ता भरतोय आणि मला फायदा नाही असा निष्कर्ष काढण्याआधी खात्री करून घ्या. आणखी एक शेतकरी मित्रांनो, आता एक अत्यंत महत्त्वाचा पण वंचित बोलला जाणारा मुद्दा, एकाच व्यक्तीच्या नावावर अनेक कर्ज खाती. अनेक वेळा शेतकऱ्यांच्या नावावर वेगवेगळ्या बँकांमध्ये अर्ज असते. काही अर्ज सरकारी बँकेत, काही राष्ट्रीयकृत बँकेत. अशा वेळी सिस्टीममध्ये डुप्लिकेट नोंद निर्माण होते आणि प्रक्रिया अडकते. अशा वेळी शेतकऱ्यांनी सर्व बँकांची माहिती एकत्रित करून तपासणे फार गरजेचे आहे. आणि तसेच कर्जमाफीच्या प्रक्रियेत ग्राम पातळीवरील अहवालाही महत्त्व असतो. तलाठी, कृषी सहकार्य, ग्रामसेवक यांच्या नोंदी जर चुकीच्या असतील तर तुमची केस कमजोर होते. अनेक वेळा नुकसान झालेलं असतं, पण पंचनामा झालेला नसतो. अशा वेळी भविष्यातील योजनांमध्ये अडचणी येतात. त्यामुळे फक्त कर्जमाफी पुरते नाही, तर पुढील सर्व शासकीय लाभासाठी नोंदणी अचूक असणे अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करूया. ही योजना फक्त थेट पैसे देण्यासाठी नाही, तर शेतकऱ्यांची आर्थिक प्रोफाईल तयार करण्यासाठी आहे.
म्हणजे कोणता शेतकरी नियमित कर्जफेड करतो, कोणाला नैसर्गिक आपत्तीचा फटका बसतो, कोणत्या भागात जास्त धोका आहे, या सगळ्यांचा डेटा सरकार जमा करत आहे. त्यामुळे भविष्यात येणाऱ्या मोठ्या योजनांचा पाया ही योजना ठरणार आहे. ही योजना म्हणजे नमो शेतकरी योजना ठरणार आहे. मित्रांनो, यामध्ये आणखी एक नवीन मुद्दा समोर येत आहे. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेतील ताळमेळ. दोन्ही योजनांमधील माहिती जर जुळत नसेल तर लाभ रखडू शकतो. उदाहरणार्थ, PM किसानमध्ये नाव आहे पण नमो शेतकरी योजनेमध्ये नाव नाही किंवा खातं वेगळं आहे. अशा विसंगत आढळल्यास पैसे थांबू शकतात. त्यामुळे दोन्ही योजनांची माहिती एकसारखी आहे का हे तपासणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. मग चला तर आता पैसे कधी मिळणार या प्रश्नाकडे वळूया. सरकार एकाच दिवशी सगळ्यांना पैसे देत नाही. टप्प्याटप्प्याने निधी वितरित केला जातो. काही जिल्ह्यांमध्ये आधी, काहींना नंतर. यामध्ये निधीची उपलब्धता, डेटा तपासणी आणि प्रशासकीय प्रक्रिया कारणीभूत असते. त्यामुळे शेजारच्या गावात पैसे आले म्हणून आपल्या खात्यात लगेच येतील अशी अपेक्षा ठेवू नका. व शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सोशल मीडियावर फिरणारे अनेक मेसेज हे अर्धवट माहितीवर आधारित असतात. आज रात्री पैसे येणार, उद्या यादीत नाव लागणार अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहिती म्हणजे बँक, कृषी कार्यालय किंवा शासनाच्या संकेतस्थळावर घ्या. मित्रांनो, कर्जमाफी आणि नमो शेतकरी योजना या फक्त पैशापुरत्या मर्यादित नाहीत. या तुमच्या शेतीच्या भवितव्यासाठी महत्त्वाच्या आहेत. योग्य वेळी योग्य माहिती घेतली तरच त्याचा खरा फायदा होईल. त्यामुळे माहिती व अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, बँकेत जाताना अनेक शेतकरी संकोच करतात किंवा फक्त चौकशी करून परत येतात. पण यावेळी तसे करून चालणार नाही. बँकेत गेल्यावर शांतपणे, स्पष्टपणे प्रश्न विचारावा. माझी कर्जमाफीसाठी फाईल तयार झाली आहे का? माझी कागदपत्रे पूर्ण आहेत का? माझी माहिती सरकारकडे पाठवली आहे का? आणि पाठवली असेल तर त्याची पावती मला द्या. हे प्रश्न विचारल्यावरच तुमची फाईल पुढे सरकते. फक्त कर्जमाफी आहे का हे विचारून निघून गेल्यास काहीच निष्पन्न होत नाही. म्हणून मित्रांनो, कर्जमाफी झाल्यानंतरही काम संपत नाही. अनेक वेळा मूळ रक्कम माफ होते, पण व्याज किंवा दंड शिल्लक राहतो. यामुळे कर्जमाफी झाल्यानंतर पासबुक किंवा बँक स्टेटमेंट तपासणे गरजेचे आहे. खाते पूर्णपणे शून्य झाले आहे का हे नक्की पहा. काही चुका आढळल्यास लगेच बँकेत तक्रार करा. तसेच शेतकरी मित्रांनो, यामध्ये अवकाळी पाऊस, पूर, अतिवृष्टी यामुळे ज्या भागातील शेतकऱ्यांना जास्त नुकसान झाले आहे, तसेच ज्यांची परिस्थिती अत्यंत कमकुवत झाली आहे, अशा शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे सरकारकडून पहिल्यांदा. यासाठी तलाठी कार्यालयातील नोंदणी, कृषी विभागाचा डेटा आणि डिजिटल रेकॉर्डचा वापर केला जाणार आहे. त्यामुळे तुमच्या भागात नुकसान झाले असेल आणि तरीही नोंद झाली नसेल तर वेळेत दुरुस्ती करून घेणं फार महत्त्वाचं आहे शेतकऱ्यांनो. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर एवढंच सांगेन की कर्जमाफी आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही शेतकऱ्यांसाठी मोठ्या संधी आहेत, पण या संधीचा फायदा तोच शेतकरी घेऊ शकतो जो जागरूक आहे, माहिती घेतो आणि वेळेत योग्य पावले उचलतो. फक्त घोषणा ऐकून थांबून राहिलात तर हा लाभ हातातून निघून जाऊ शकतो शेतकऱ्यांनो. म्हणूनच आज बँकेत भेट द्या, कागदपत्रे तपासावा, नोंदणी दुरुस्त करा आणि तुमचा हक्क लाभ मिळवा. अशीच खरी, सविस्तर आणि शेतकऱ्यांच्या उपयोगाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या AN Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका या व्हिडिओला. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद आणि पुन्हा भेटू मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.